जय जिजाऊ. मी इंदू गायकवाड. हिरकणी बुरुज माझं साम्राज्य या बुरुजावर आपलं स्वागत आहे. आजचा विषय आहे मोबाईलचे दुष्परिणाम. भरपूर आहे दुष्परिणामांवरती बोलायला गेलं तर खूप त्याचा आवाका मोठा आहे. आपल्याला दुष्परिणाम नाही बघायचे, आपल्याला त्यावरचे उपाय बघायचे. मी एक जाहिरात वाचली होती. ती जाहिरात अशी होती, मला वाटतं कपड्यांची जाहिरात होती का कसली तरी ती जाहिरात होती, आता लक्षात नाही, पण ती अशी होती की आजीपासून नातीपर्यंतची एकच आवड. आता उलटं केलं ना की नातीपासून आजीपर्यंतची एकच आवड, तर ती आता ती मोबाईलची झालेली. कुठलाच वयोगट असा राहिला नाही की तिथं आता आपल्याला त्या वयोगटाला मोबाईलपासून वेगळं ठेवता येईल असं राहिलेलं नाही. सगळ्याच वयोगटांची ती आता गरज निर्माण झालेली. आता लॉकडाऊनच्या काळामध्ये सगळं काही ऑनलाईन होतं. शाळा, कॉलेजेस, व्यवसाय घरी बसून सगळ्या गोष्टी ऑनलाईन होत्या. पण तो काळ आता बाजूला पडलाय, सगळं ऑफलाईन झालेलं आहे. तरीसुद्धा ते मोबाईलचं इतकं अतिक्रमण झालं आहे आपल्या जीवनामध्ये, तर ते कोणाच्याही आता थांबवणं, त्याच्या विळख्यातून सुटणं हे कोणालाही शक्य झालेलं नाही. मग आता हे असंच ठेवायचं का? याचा त्रास किंवा आपण आपला जो वेळ जातोय बहुमूल्य आयुष्याचा, तर तो असाच गुंतवून ठेवायचा का? तर नाही. आता यातनं लवकर बाहेर पडायचं. पूर्णपणे नाही शंभर टक्के बाहेर पडतायत, पण आपण ते निम्म्या वेळ तर आपला स्वतःचा वाचवू शकतो आपण. आता बघा, मुलांना तुम्ही शाळेमध्ये पाठवता. मुलांचं पहिली ते दहावीपर्यंतचा वयोगट घेऊ, मुलं शाळेला जातात. शाळेला तुम्ही त्यांची फी भरता, त्यांना वह्या, पुस्तकं, दप्तर, बू शूज, काय काय जे साहित्य आहे ते सगळं काही त्यांना पुरवतात. अगदी त्यांना बसची सोय करतात की शाळेच्या द दरवाजापर्यंतची बस परत घराच्या दरवाजापर्यंत आणून सोडते. इथपर्यंत तुम्ही अफाट पैसा खर्च करत आहात. आणि आता या वयाच्या मुलांना, त्यांना मोबाईलची काय गरज आहे? त्यांना शाळेत मोबाईल कशा करता द्यायचा? काय गरज आहे शाळेमध्ये? शाळेत उलटं तुम्ही मोबाईल त्यांच्याकडे दिल्यामुळं काय होतंय माहिती आहे का तुम्हाला? मुलांचं लक्ष सगळं त्या मोबाईलकडं असतं. त्यांच्या खिशात मोबाईल असतो, तो त्यांचा एक आधारस्तंभ बनतो. वर्गात काय शिकवता येते, पायथागोरसचा सिद्धांत काय शिकवता येते, भूमितीचं प्रमेय काय शिकवता येते, सायन्सचं काय शिकवते टीचर, इंग्लिशचं ग्रामर काय शिकवते, निबंध कसा लिहायचा, पत्र कसं लिहायचं, मराठीचे वाक्प्रचार, विरुद्धार्थी शब्द, समानार्थी शब्द, काय काय जे शिकवताय ते लक्ष कुठे आहे? कुणाचंच लक्ष नसतं तिथं. एखादं परीक्षेचं टाइम टेबल जरी दिलं ना की टाइम टेबल लिहून घ्या, तर मुलं फोटो काढतात. एक मुलगा फोटो काढून घेतो आणि सगळ्यांना वर्गामध्ये फॉरवर्ड करतो. बाकीच्यांचे न व्हॉट्सअप नंबर असतात. आणि आता तर इंस्टाग्राम आहे, फेसबुक आहे, सगळं काही आहे. त्यामुळं त्यांचं ते ग्रुप असल्यामुळं त्यांना कुठल्या गोष्टीची अडचण येतच नाही. त्याचा गैरवापर होतोय खरं तर. आता वर्गामध्ये शिकवताना तुम्ही लक्ष दिलं पाहिजे, तो अभ्यास तुम्ही केला पाहिजे, घरी आल्यानंतर तो अभ्यास केला पाहिजे. पण ते मोबाईलच्या भरोश्यावरती राहतात आणि प्रचंड नुकसान करून घेतात स्वतःचं. आता तुम्हाला पालकांना जर त्यांना मोबाईल द्यायचा आहे तर कारण काय मोबाईल? तुम्हाला जर त्याची प्रोग्रेस जाणून घ्यायची आहे किंवा काही घरी बोलवायचं आहे, त्याची तब्येतीची चौकशी करायची, तब्येत बरी नसेल किंवा काही कुठल्याही कारणाने, तर तुम्ही त्यांच्या शाळेशी संपर्क साधा ना. त्यांचे फोन नंबर असतात तुमच्याकडं, क्लास टीचरचा फोन नंबर असतो, तुम्ही फोन करून त्यांना विचारू शकता किंवा पॅरेंट्स मीटिंग असते तर कधी आहे काय आहे तुम्ही स्वतः त्याला विचारू शकता ना. मुलांकडे त्यासाठी फोन देण्याची काहीच गरज नसते. शाळेमध्ये पहिली ते दहावीपर्यंतच्या मुलांना आता तर फोन द्यायची गरजच नाही शाळेमध्ये. त्याचा पूर्णपणे गैरवापर होतो. त्यांचा कॉपी करायला पण मुलं आता फोनचा वापर करतायत, नोट्स लिहायला सुद्धा फोनचा वापर करता येते. वर्गामध्ये शिकवलं जातं तिथंही त्यांचं लक्ष नसतं, सगळं लक्ष त्या खिशामधल्या मोबाईलकडे असतं. तर असं करू नका, तिथं शाळेतल्या विद्यार्थ्यांना मोबाईल देऊ नका. दुसरं असं आता मोठ्या वर्गाचं पण बघा, तुम्ही ऑफिसला जाता, ऑफिसमध्ये आता दोघंही तुम्ही फॅमिलीचे मेंबर दोघंही तुम्ही जॉब असो, तुमचा बिझनेस असो, काही असो, तिथं पण तुमचं अतिक्रमण कसं होतं बघा मोबाईलचं तुमच्या वेळेवरती. तुम्हाला वेळ असतो मधला, जो जेवणाची सुट्टी असते, चहाची सुट्टी असते किंवा मध्ये कोणाशी गप्पा मारायच्या असतात काही, त्यावेळेला सुद्धा तुम्ही जेवायच्या सुट्टीमध्ये गेला तरी मोबाईल काढून ते मोबाईलवरती स्क्रोल करत बसता, रील बघत बसता. काही एकीकडे डबा खायचा आणि एकीकडे ते मोबाईल बघायचा, एकीकडे मग नंतर गप्पा चहाच्या वेळेला तिथेही जायचं, गप्पा मारता मारता तुम्ही तो मोबाईल बघत बसायचा. कुणाशी गप्पा मारताय, कोणी समोर तुमच्या असेल त्यांच्याशी बोलता बोलता तुम्ही मोबाईल बघता. काम करताना सुद्धा फाईली एक दोन फायली झाल्या की तुम्हाला लगेच मग मोबाईल बघायचा असतो. मग त्यामध्ये बरंच कोणाला काय सिरियलचं बघायचं असतं, पुढं काय झालं, मागच्या पार्ट्समध्ये काय होतं, पुढच्या पार्टमध्ये काय होतं, कोणाला स्पोर्ट्सचं बघायचं असतं, कोणाला रेसिपीचं बघायचं असतं, काहीही कुठल्याही गोष्टीचं फक्त तुम्हाला तिथेही लक्ष तुमचं सगळं त्या मोबाईलमध्ये असतं. काम करता करता ते पण तुमचं सुरू असतं. स्वतःसाठी वेळ तिथेही तुम्हाला नसतो. म्हणजे तिथेही तुमचं अतिक्रमण होतंय त्या मोबाईलचं तुमच्या वेळेवरती, तुमच्या मानसिकतेवर, आर्थिक, शारीरिक, मानसिक तिन्ही स्तरावरती तुमचं मोबाईल अतिक्रमण करत आहे, तुमचा वेळ घेत आहे आणि तुमच्या ते लक्षात येत नाही. घरी आल्यानंतर पण काय आहे, ट्रॅव्हल करून एवढं दमून थकून तुम्ही घरी येता. घरी आल्यानंतर पण काय, आता बघा स्वयंपाक करताना आता बटाट्याची भाजी, भेंडीची भाजी, फ्लॉवरची भाजी तुम्ही वीस वर्ष तीस वर्ष करत आलेला आहात.
तरी पण घरी आल्यानंतर तुम्ही रेसिपी ओपन करता. बटाट्याची भाजी तिथे शंभर प्रकार दिलेले असतात. मग त्या शंभर प्रकारामध्ये तुम्ही ते रीडिंग करत बसणार, त्याचं काय-काय लागतं, काय-काय नाही, त्याच्यामध्ये तुम्हाला वेळ. एक भाजी करायला तुम्हाला जिथं दहा मिनिटं लागतात, तिथं तुम्ही एक तास घालवता ती रेसिपी बघण्यामध्ये. याची अशी होते, त्याची तशी होते, त्याची तशी होते. आणि काही गरज नाही ना तुम्हाला प्रत्येक वेळेला ती रेसिपी बघूनच करायचं का? आता मोबाईल नव्हते तर काय रेसिपी बघूनच स्वयंपाक होत होता का? कधीतरी तुम्ही चवीने करणार असाल, वेगळं काही करणार असेल, काही सणावाराचं, तर त्यावेळेला तुम्ही तो वेळ तुमचा अ, तिथं खर्च केला तर तो चालू शकतो. पण रोजच तुम्ही ते अ, अगदी साध्या-साध्या भाज्यांना सुद्धा रेसिपी बघत असाल किंवा मग अ, सीरियल बघत असाल किंवा मग अजून काही दुसरे काही कार्यक्रम बघत असाल, तर मग त्याचा उपयोग नाही ना काही. तो तुमचा वेळ वाया जातोय त्या पूर्ण. तुमच्या लक्षात येत नाही ते. तो जो तुमचा स्वतःचा वेळ असतो, तो तुमचा वाया जातोय. जेंट्स लोकांचं पण तसंच. आल्यानंतर मग काही काम करायचं असतं, काही घरातल्या अ, म- कामांमध्ये मदत करायची असते. त्यावेळेला मोबाईल घेऊन बसणार. मोबाईलमध्ये काय-काय स- सगळं बातम्या, न्यूज ते बघत बसणार. काय-काय तुम्हाला पाहिजे ते फिल्मचं, कुणाचं काय, कुणाचं काय, सगळं असं ज्याला पाहिजे तो त्याच्यामध्ये वेळ वाया घालवत बसतो. तेवढ्या वेळामध्ये तुम्ही पुस्तक वाचू शकता. वेगवेगळ्या अ, याचं रीडिंग करू शकता तुम्ही. बाहेर फिरून येऊ शकता. मित्रमंडळींची भेटीगाठी करू शकता. काही अ, म- असं दु- दुकानातनं बाहेरून काही आणायचं असेल साहित्य, वस्तू म्हणा किंवा काही इतर खरेदी, तर ते तुम्ही करू शकता. तो वेळ तुमचा तुम्ही वाया घालवताय. दिवसभर तुम्ही ऑफिसमध्ये वाया घालव- व- व- तुमचा वेळ जातो कामामध्ये. त्यानंतरचा तुमचा स्वतःचा वेळ जो थोडासा असतो, तर तोही तुम्ही ते मोबाईलमध्ये वाया घालवता. पुन्हा प्रवासामध्ये जातो अ, वेळ. घरी आल्यानंतर पर पुन्हा त्या मोबाईलमध्ये वेळ जातो. तुमचा तुम्हाला वेळच राहत नाही. सर्वच वयोगटातल्या लोकांना आता समजा अ, म्हातारी माणसं घरामध्ये आहेत, तर त्यांनासुद्धा त्यांची औषधाची वेळ असते, झोपायची वेळ असते, जेवणाची वेळ असते, बातम्या बघायची वेळ असते. अशा वेगवेगळ्या गोष्टींची त्यांच्या वेळ असतात. त्यांचं पण अतिक्रमण होतं. त्यांचाही मोबाईलमुळं काय होतंय, वेगवेगळे अ, जुने-नवे सिनेमे बघणं किंवा कुठल्यातरी अ, वेगवेगळे कार्यक्रम बघणं, अ, काहीतरी वे- वेगळ्या गोष्टी बघत बसणं, त्याच्यात वेळ घालवणं. मग आराम करायची वेळ असते तिथं मग ते आराम होत नाही. शांतता पाहिजे असते डोक्याला, ती शांतता मिळत नाही. त्याचं शरीरावरती अतिक्रमण होतं आणि मग तुमच्या वेळेवर अतिक्रमण होतं. तुमचं मानसिक स्वास्थ्य बिघडतं. वेळ तुम्ही ताटामध्ये जेवताय काय, तर त्या तुम्ही जेवताय काय त्याच्याकडेही कुणाचं लक्ष नसतंय. आजूबाजूला कोण बोलतंय काय त्याच्याकडेही लक्ष नसतं. घरामध्ये आल्यानंतर संवाद संपलेला आहे. एकमेकांशी कोणी संवाद साधत नाही. समोरासमोर बसलेले असले तरी मोबाईल घेऊन बसतात किंवा प्रत्येकाच्या रूममध्ये जाऊन बसतात. खरं काहीच कारण नाही ना.
मग हा जो वेळ आहे तो तुम्ही तुम वाचवू शकता. तुमच्या स्वतःच्या उपयोगाला तुम्ही तो आणू शकता. त्यातून तुमचं मानसिक स्वास्थ्य टिकणार आहे. शारीरिक, आर्थिक नियोजन तुम्हाला वेगवेगळ्या स्तरावरती करता येणार आहे. तुम्हाला करायचं आहे काय, तुम्ही आता करताय काय, याच्यावर विचार करायला तुम्हाला वेळ मिळेल. या मोबाईलच्या विळख्यामध्ये जो तुमचा वेळ सापडलेला आहे, जे तुमचं आरोग्य सा सापडलेलं आहे, जे तुमचं मानसिक स्वास्थ्य सापडलेलं आहे, जे ताणतणाव वाढलेले आहेत, कामाचं व्याप पुन्हा वाढलेलं आहे, झोपेवर अतिक्रमण झालेलं आहे, सगळ्याच गोष्टींवर जवळपास अतिक्रमण झालेलं आहे सगळ्या वयोगटातल्या लोकांच्या. तर हे कुठेतरी थांबवलं पाहिजे ना. शंभर टक्के तुम्ही त्याला हद्दपार नाही करू शकत आयुष्यातनं, परंतु त्याच्या तावडीत जो सापडलेला तुमचा वेळ आहे तो तुम्ही निश्चित कमी करू शकता आणि तुम्हीच करू शकता. तुम्ही स्वतःवर नियंत्रण ठेवा. जिथं मोबाईल लागतो तिथंच मोबाईल वापरा. जिथं तुम्हाला गरज नाही आहे त्या ठिकाणी तुम्ही मोबाईलचा वापर करू नका. त्यामुळं काय होणार आहे, तुम्हाला तुमचंच स्वास्थ्य बिघडणार आहे. त्यामुळे नको त्या गोष्टींच्या काळज्या करत बसणार, नको त्या गोष्टींना वेळ देत बसणार, नको त्या वेळेला न ज्या गोष्टींची गरज नाही त्या गोष्टी करत बसणार. तर ते तुम्हाला कुठेतरी एका वेगळ्या दिशेला घेऊन जाणार आहे. वेगळ्या म्हणजे तुमच्या असा सगळं स्तर तुमचा जो आहे आयुष्याचा, तर तो स्तर जो तुमचा खालावणार आहे. तुमच्या तब्येतीकडे दुर्लक्ष होणार आहे. तुमच्या खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष झालं की तब्येतीकडे दुर्लक्ष होणारच आहे. मग पुन्हा दवाखान्याची भर आहेच आहे, पुन्हा मग खर्च आहेच आहे. म्हणजे तुम्हाला ज्या गोष्टींना पैसा खर्च करायला नको आहे त्या ठिकाणी तुम्हाला अफाट पैसा खर्च करावा लागणार आहे आणि लागतोय. तर सर्वच वयोगटातल्या लोकांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. जे दुष्परिणाम आहेत प्रत्येकाला माहीत पण आहे, कोणाला आणि आनंद नाही होते की बाबा त्याच्यातच गुरफटावं. प्रत्येकाला इथून इच्छा आहे की याच्यातून बाहेर पडलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे आणि तुम्ही तो प्रयत्न पण करता, नाही असं नाही. परंतु काय करता मग, केले ना प्रयत्न, मग तुमचा मोह तुम्हाला आवरता येत नाही, तुम्हाला थोडा कंट्रोल स्वतःवरती करता येत नाही, मग परत तुम्ही त्याच्या आहारी जाता. मग परत मग ते ना थोडं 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 ते वाढतच जातं आणि पुन्हा तुम्ही पूर्ववत परत त्याला सवयीचे गुलाम होऊन जाता. मग तुम्हाला ते टाळता येत नाही. तर असा प्रकार होतो. तर स्ट्रिक्टली एक शिस्त लावून घ्यायची स्वतःला, एक टाईम ठरवायचा की त्या टायमामध्येच मोबाईल बघायचा, केव्हाही मोबाईल बघायचा नाही आणि नको ते बघायचं नाही. गरज नसताना मोबाईल बाहेर काढायचाच नाही आणि द्यायचा पण नाही. सर्वांनाच मोबाईलची प्रत्येक वेळेला गरज ही नसते. ती आपली गरज ओळखा आणि त्यानुसार तुम्ही तुमच्या मर्यादेमध्ये, शिस्तीमध्ये त्याचा वापर करा. पूर्णपणे तुम्हाला टाळता येणार नाही, परंतु त्याच्या मर्यादेमध्ये तुम्ही जर वापर केला तर तुम्हाला छान तुमचा वेळ सदो सत्कारणी लागेल, छान त्याचा आनंद पण घेता येईल तुम्हाला आणि तुमचा अवांतर ज्या गोष्टी वाढत चाललेल्या आहेत या मोबाईलमुळं तर त्या वाढणार नाहीत.
तर अशी इच्छा मी बाळगते की आपण सर्वांनी सर्वांनीच या ज्या समस्या आहेत मोबाईलमुळं निर्माण झालेल्या, तर या आपण हळूहळू हळूहळू कमी करायचा प्रयत्न करूयात आणि निश्चितच त्या तुम्हाला कंट्रोलमध्ये करता येतील आणि तुम्हाला तुमचा वेळ जास्तीत जास्त तुमच्यासाठी मिळेल. पुन्हा.